अलिबाग समुद्रकिनारी शनिवार दिनांक 1 डिसेंबर रोजी झालेल्या हत्याकांडात पेण तालुक्यातील गडब येथील तरुण मितेश जनार्दन पाटील याची धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या गुन्ह्यातील आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा मिळावी व त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीकरिता तसेच प्रशासनाकडे घटनेचा जाहीर निषेध नोंदविण्यासाठी रविवारी सायंकाळी कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या कॅन्डल मार्चमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. महिला व लहान मुलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय जांभळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, गडब सरपंच मानसी पाटील, उपसरपंच दीपक कोठेकर, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावड, शिवसेनेचे पेण विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख हिराजी चोगले, डोलवी ग्रामपंचायतीचे सरपंच परशुराम म्हात्रे, भाजपचे युवा नेते ललित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस परशुराम मोकल, मनसेचे तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, युवा सेनेचे कासू विभाग प्रमुख निशांत पाटील, माजी सरपंच अर्पणा कोठेकर, विजय पाटील, माजी उपसरपंच तुलशीदास कोठेकर, दिनेश म्हात्रे, मानव अधिकार समितीच्या पेण तालुका अध्यक्षा अश्विनी ठाकूर, पत्रकार विजय मोकल, आदर्श युवा संघटनेचे संचालक के. पी. पाटील, अध्यक्ष के. जी. म्हात्रे, सचिव कमलेश ठाकूर आदींसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. यावेळी या निर्घृण हत्येचा निषेध व्यक्त करून मितेशला न्याय मिळाला पाहिजे व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, तसेच हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मितेशला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे उपस्थितांनी सांगून त्याला श्रद्धांजली वाहिली. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.